नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची आंबा हार्वेस्टिंग झालेली आहे, पुढच्या सीझनची तयारी चालू आहे सगळ्यांची. आणि यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहेत की सर, आंब्याची छाटणी करायची आहे तर ती कशा पद्धतीने करावी याबद्दल तुम्ही सांगा. मी मागे व्हिडिओ टाकलेला होता मित्रांनो, जे फळं देणारे झाड आहेत 4-5 वर्षाच्या पुढून आंब्यामध्ये छाटणी हा प्रकार नाही. तुम्ही जर त्याची खरड छाटणी घेतली, भरपूर दाटी झालेली आहे म्हणून, तर पॅक्लोबिट्रॉझॉल वापरला तरीही पुढच्या वर्षी अतिशय कमी प्रमाणामध्ये फळधारणा होते, हे असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपण आपल्या बागेमध्ये तुरळक विरळणी करून घ्यायची. असं झाड गच्च झालेलं आहे, त्याला आपण थोडंसं मधून हवा खेळती करायचं आहे. मध्यभागीलची जी फांदी आहे ते थोडंसं आपण काढूयात, विरळणी करूयात. सूर्यप्रकाश पूर्ण खोडावरती मधून पडावा आणि बाहेरून पण त्याला सूर्यप्रकाश मिळावा, हवा खेळती राहावी, एवढंच आपल्या झाडाला करायचं आहे. अनेक जण माझ्याकडे फोटो पाठवतात, म्हणतात सर मी अशा पद्धतीने छाटणी केली, आणि ते कंप्लीट खरड छाटणी, छाटणीच्या अगोदरचा पण व्हिडिओ टाकतात आणि नंतरचा पण टाकतात. त्यावेळेस ती एवढी हार्ड छाटणी घेतात की त्यामध्ये आपण पॅक्लोबिट्रॉझॉल कल्टार वापरलं तरीही फळधारणा हे 10 ते 20%च होते, हे असे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपला आता हे फळ देणारं झाड होतं आणि ज्या झाडांना फळं लागले नाहीत त्याची खूप शाखीय वाढ आपल्याला दिसून येते. मग अशा झाडाची थोडीशी छाटणी तुम्ही करू शकता. म्हणजे जसं की बघा, आता ह्या फांदीला फळधारणा नव्हती, आता या फांदीला फळधारणा नव्हती. आता ही फांदी जर आपण बघितलं तर पूर्ण खाली वाकून गेलेली आहे आणि ह्याच्या मुख्य फांदीपासून कमीत कमी 3-3.5 फूट ही आलेली आहे. समोर आहे भरपूर फुटवा ह्याचा, परंतु या फांदीला ठेवून आपल्याला व्यवस्थित फळधारणा मिळत नाही. त्यासाठी काय करायचं मग, आपल्याला पाठीमागून एक 2 पेरे ठेवून, 2 कांड्या ठेवून आपल्याला ते काढूनच टाकायचं. अशा वाकलेल्या फांद्या आपल्याला काढायच्या आहेत. त्याच पद्धतीने ही वाळलेली फांदी आहे. बऱ्याच झाडामध्ये आपण जे फळं घेतो त्या फळं घेतलेल्या झाडामध्ये आपल्याला वाळलेल्या फांद्या वगैरे दिसतात, ते आपल्याला काढायचे आहेत. आणि समोर जर एखादी फांदी खूपच दूरवर गेलेली असेल तर तिला तुरळक प्रुनिंग आपण ज्याला म्हणते, छाटणी नाही, त्याची जी शेंड्याची आहे ती छोटीशी प्रुनिंग तुम्ही करा, झाडांना योग्य आकार द्या, तुम्हाला चांगली फळधारणा पुढच्या वर्षी मिळून येईल. या ठिकाणी जर पाहिलं तर इथं फळधारणा झालेली होती, इथे कुठेही छाटायची आपल्याला किंवा ह्याची प्रुनिंग करायची गरज नाही, येऊ द्या. इथे जर वरी पाहिलो तर ते पूर्ण वरती जात आहे शेंडा. त्या ठिकाणी मात्र आपण काय करायचं आहे, झाड थोडंसं खाली करा आणि हा शेंडा एवढा मारा. का मारायचं शेंडा? कारण आपलं झाड जे आहे जर उंच व्हर्टिकल जर तिची वाढ झाली तर काय होईल, उद्या भविष्यामध्ये आपल्याला फळं काढण्यासाठी वगैरे त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपण जर हे काढलं तर हे डेरेदार होऊन जाईल ना झाड इथे.
ते झाड जे आहे डेरेदार होतं, आपल्याला हातानं हार्वेस्टिंग करता येते. त्याच्यासाठी एक लक्षात ठेवायचं, आता बस झालं. त्याची आता थोडीशी विरळणी आपण केलेली आहे, वरची प्रुनिंग केलेली आहे. फळधारणेसाठी हे झाड आपल्याला आता सशक्त बनवायचं आहे. झाडाची भरपूर ग्रोथ झाली की अशा पद्धतीने खाली पण फांद्या गेल्या जातात. तुम्ही हे काढा ना, खालून झाड मोकळं करा, सेंटरमधून मोकळं करा. लांब आलेल्या अशा पद्धतीने वेडेवाकड्या वाढलेल्या फांद्या ज्या आहेत त्याची थोडंसं तुम्ही खरड छाटणी, एखाद्या वेळेस हार्ड छाटणी केली तरी जमेल, परंतु पूर्णच्या पूर्ण झाडावर तुम्ही छाटणीच्या नावाखाली त्याला हार्ड छाटणी करू नका, तुम्हाला त्याचा पश्चाताप होऊ शकतो. कारण तो अनुभव मला आलेला आहे, त्या अनुभवाचे बोल मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यासाठी मी केव्हाही पुन्हा झाड हार्ड छाटणीकडे घेऊन गेलेलं नाही. इकडे पहा मित्रांनो, इथे आता हे जर माझं झाड पाहिलेलं तर या झाडामध्ये तुरळक कुठंतरी आपण प्रुनिंग केलेली आहे. झाड एकदम व्यवस्थित आहे. तुम्हाला दिसते का कुठं हार्ड छाटणी दिसते का? ह्या झाडाची दिसते का कुठं हार्ड छाटणी? इकडे समोर आता ह्या झाडाची बघा, इथे कुठं दिसते का तुम्हाला हार्ड छाटणी दिसते का? भरपूर आहे. आणि इथे एकदम व्यवस्थित पालवी येऊन मला पुढच्या वर्षी चांगली फळधारणा 100% होऊ शकते. आपण सगळ्यांनी थोडंसं लक्ष द्यावं आणि झाडाची हार्ड छाटणी घेण्यापासून आपल्या झाडाला आणि स्वतःला वाचवावं आणि पुढच्या वर्षी चांगली फळधारणा घ्यावी, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आता प्रॉब्लेम काय येत आहे, हाय डेन्सिटीची लागवड ज्या लोकांनी केलेली आहे ते आज परेशान झालेले आहेत लोक, आणि निश्चितच त्यांची काही चूक नाही, कारण त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही आणि ज्यांना आपण छाटणीसाठी म्हणून लावतो ते सायन काढण्यासाठी, कलमकाडी काढण्यासाठी किंवा चुकीच्या पद्धतीने झाड पूर्ण बोडकं करून जातात आणि मग त्याचा परिणाम आपल्याला हे पुढच्या वर्षी भोगावे लागतात. त्याच्यासाठी आपण स्वतः हे शिका थोडंसं तंत्र, वाटलं तर एखादं झाडमधलं काढा, झाडाला स्पेस द्या आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन घ्या, एवढीच माझी विनंती आहे. जर माझं काही चुकत असेल तर कमेंट करून माझी चूक लक्षात आणून द्या, मी सुद्धा तुमच्या मताप्रमाणे माझ्या चुकीमध्ये सुधारणा करेन, एवढंच आज सांगू इच्छितो. धन्यवाद.